जय हिंद मित्रांनो, प्रश्न असा आहे की Maha TETच्या प्रमाणपत्राची वैधता किती असते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे की Maha TET एकदा पास झाले की मिळालेल्या प्रमाणपत्राची मर्यादा नसते, त्याची जी वैधता आहे ती लाईफ टाईम असते. आता एक याच्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न हा येतो की 2013ला 2014ला जी काही Maha TETची परीक्षा झालेली आहे आणि त्या परीक्षेनंतर मिळालेले जे सर्टिफिकेट्स आहे त्या सर्टिफिकेटवर 7 वर्षाची वैधता असं लिहून आलेलं आहे. मग आता ती वैधता संपलेली आहे का? तर त्याचं उत्तर आहे नाही. जरी त्या प्रमाणपत्रावर 7 वर्षाची व्हॅलिडिटी लिहिलेलं असेल तरी देखील ते प्रमाणपत्र लाईफ टाईमसाठी या ठिकाणी व्हॅलिड ठरवण्यात आलेलं आहे. त्या प्रमाणपत्राला बदलून घेण्याची देखील आवश्यकता नाही. त्याच्यामुळे आपण एकदा जर का TET किंवा CTETची परीक्षा पास झालेले असाल तर लाईफ टाईम तुम्हाला रिलॅक्स राहायचं आहे, त्याची मर्यादा कधीही संपणारी नाहीये. तुम्हाला जर का Maha TET साठी मार्गदर्शन हवं असेल तर आपण प्ले स्टोअरवरून Master Teacher हे ॲप डाउनलोड करू शकता.